शिवसेनेची कर्जमाफीसाठी तहसील कार्यालय अकोट येथे हंबरडा आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय अकोट येथे शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी हंबरडा आंदोलन करण्यात आले. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी विद्यमान व पूर्वीच्या सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, पण जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, उत्पादन खर्चातील वाढ, महागडी खते, औषधे यामुळे आर्थिक संकटात सापडला आहे. पिकाचे भाव हमी भावापेक्षा कमी मिळत असून उत्पादन खर्च वसूल करणे देखील कठीण झाले आहे. शेतकरी व ग्रामीण भागाच्या उपजीविकेचे प्रमुख साधन असलेल्या शेतीतील उत्पन्नाला हमीभाव योग्य बाजार नसल्याने बहुतांश शेतकरी बँक व सावकाराकडील कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेलेले आहेत. अनेकांना थकबाकीमुळे नोटिसा, जप्ती कारवाई काही कडून तर आत्महत्येचे टोकाचे निर्णय घेतले जात आहे. अतिवृष्टीमध्ये झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये इतकी थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी अशी विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनात व निवेदन देण्यात आले. यावेळी माजी आमदार संजय गावंडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे व आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.
मोठ्या मोठ्या पदाचे लोक शिवसेना सोडून पळाले, परंतु उद्धव ठाकरे एकटे आहे आणि उद्धव ठाकरे एकटे असून उद्धव ठाकरे साहेबांची टी आर पी कमी का होत नाही? लोकही आज का म्हणत आहेत? लोक आजही म्हणतात की आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना महाराष्ट्रात पाहिजे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच पाहिजेत, असं प्रत्येक माणसाच्या मनात आहे. म्हणून हे घाबरलेलं सरकार मागच्या ऐन विधानसभेच्या वेळेस लाडली बहीण योजना आणली. धडाल कोणते निकष नाही पाहिले, काही नाही पाहिले, फक्त आधार कार्ड घेतला आणि जो दिसला त्याच्या नावावर पंधराशे तीन तीन हजार रुपये पाठवून दिले. आणि लबाडीचं म्हणजे हे लोकांची फसवणूक आहे. असे पैसे लोकांना देता येत नाही, तरी सुद्धा ज्याचं ती तीन मजली मकान आहे, ज्याच्या घरात नोकऱ्या आहेत चार चार, अशा लोकांना सुद्धा पैसे दिले आणि आज फक्त दिखावा करू आले.